चिंचपोकळी आर्थर रोड नाका येथील नवसाला पावणाऱ्या आर्थर रोडचा विघ्नहर्ता या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची मोठ्या प्रमाणात रांग लागली आहे. या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे की हा गणपती आहे तो नवसाला पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे येथे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अनेक गणेश भक्त या ठिकाणी नवस फेडण्यासाठी मोठी गर्दी करतात.
नमस्कार, मी राजेश बागवे. गणेश भक्तांना आव्हान एकच आहे की विघ्नहर्त्या चरणी, की आत्ता जो गणेशोत्सव चालला आहे सध्या लालबाग परेलला, तुम्ही सगळे पाहताय काय चाललाय तो आणि कसा चाललाय तो, म्हणजे एक वेगळाच प्रकार आलेला आहे की आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. त्याच्या मागचं उद्दिष्ट एकच होतं की आमच्या इकडे कमीत कमी अठरा चाळी आहेत आणि हा उत्सव गणेशोत्सव खरा मान दीड दिवसाचा, बरोबर, पण आपण हा अकरा दिवस करतो आहोत. हा कशासाठी करतो त्याची मूळची संकल्पना आपले बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळक, की जेणेकरून सर्व जे आपल्या विभागातले आहेत एकत्र यावेत, या दहा दिवसासाठी एकत्र कार्यक्रम व्हावेत, एक चांगल्या जे होम हवन आहेत, आपली हिंदू संस्कृती जपली जावी, या दृष्टिकोनातून आम्ही हा जो उत्सव आहे हा आम्ही साजरा करतोय. याचा मागचं निर्मळ उद्दिष्ट एवढंच आहे की बाबा कोणी येऊन इथे गर्दी करू नये, धक्काबुक्की करू नये. आमच्या इकडे येणाऱ्या प्रत्येक गणेश भक्ताला व्यवस्थित सुटसुटीत असं दर्शन भेटतं, येऊन ते फोटो काढतात, जातात, आशीर्वाद देतात आणि मोठ्या याने सांगतात की फार तुमची छान मूर्ती आहे, आम्हाला बघून प्रसन्न वाटते, आम्ही एवढे फिरतो पण मूर्ती बघून आम्हाला प्रसन्न वाटतं. म्हणजे ह्या त्यांच्या ज्या दुवा आहेत ह्या महत्त्वाच्या आहेत आणि हेच आमचं मेन हेतू होता की बाबा जे लोकमान्य टिळकांनी जे केलं होतं तोच पाया आम्ही पुढे रचतोय. लालबागचा राजा लालबागचा राजा आहे, आपण कोणाचं प्रतिरूप देऊ शकत नाही की बाबा आमचा दुसरा लाल आर्थर रोडचा राजा आहे की काय आहे, पण आमचा आर्थर रोडचा विघ्नहर्ता, कारण आम जो सगळ्यांची विघ्न दूर करतो तो विघ्नहर्ता, बरोबर. आता तुम्ही स्वतःच बघत आहात की इकडे जे नवसाच्या ज्या पादुका हात जे चढलेले आहेत हे आम्ही काय सांगितलेले नाहीत, त्यांचे त्यांचे नवस आहेत, त्यांनी त्यांनी ते पेडलेले आहेत ते, बरोबर. त्यामुळे इकडे हा गणपती आमच्या विभागातर्फे नसून हा पुरा लालबागचा आहे, पुऱ्या महाराष्ट्राचा आहे. कोणी इकडे या, दर्शन घ्या, नवस बोला, तुम्हाला थकवा आला असेल इथे बसा, तुम्हाला आम्ही तुमची सेवा करू आणि परत पाठवू. एवढी सेवा आम्ही आमच्या मंडळातर्फे तर नक्कीच करतोय. तुम्ही तर पाहताय इथे लोक बाहेरून येऊन थकतायत, तिथे लाईनीमध्ये दोन दोन तास उभी राहून, पण आमच्या इकडे आमचे सर्व कार्यकर्ते सगळ्यांना जेवढी पाहिजे तेवढी मदत करत आहेत.
अ, माझं नाव संजीव कांबळे, आर्थर रोड सार्वजनिक गणेशोत्सवाचे संस्थापक राजेश बागवे हेही संस्थापक आहे, अध्यक्ष सुदेश चिंदरकर, आपले प्रमोद उल्लाळकर हे संप संस्थापक व इतर आमचे सर्व छोटे मोठे कार्यकर्ते आहेत, उपस्थित आहेत.
आमच्या या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की आज दोन हजार सहाला इथे स्थापना झाली आणि आत्ता हे एको एकोणीसावं वर्ष आहे. अनेक वर्षापासून, दहा एक वर्षापासून की बाप्पाचं एक वैशिष्ट्य या इथे ठरलेलं आहे की ज्यांनी ज्यांनी नवस केले ते त्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत आणि हे आमच्या मंडळाच्या लक्षात आलेले आहे. तर याही वर्षी आम्हाला बाप्पासाठी दोन पाय आणि एक हात हे चांदीचे आलेले आहेत. असेच अनेक गणेश भक्तांचे नवस हे आमच्या आर्थर रोड विघ्नहर्ताच्या चरणी लोकांनी करावे व त्यांचे नवस पूर्ण व्हावे अशी आमच्या मंडळाच्या वतीने त्यांना विनंती आहे. दुसरी संकल्पना म्हणून आमच्या विघ्नहर्ताच्या व आर्थर रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं की ज्यांनी नवस करावे, जो ज्याचा ज्याचा प्रश्न आहे की सोनं चांदी देणं, पण आमचं एक वैशिष्ट्य असं आम्ही ठरवलेलं आहे, उद्दिष्ट आहे की नवस केलात तर मला वाटते गोरगरिबांसाठी नवस करावं. एखादा वृद्ध आश्रम असेल, एखादा विद्यार्थी असतील किंवा अनेक गोष्टी असतील, तर हे नवस त्यांना एक टाइमचं जेवण किंवा एक टाइमचं ॲडमिशन जो गर गोरगरीब त्यांना मिळत नाही, असे नवस केले तर मला वाटतं ह्या देशाला, मला वाटतं कोण ग गोरगरीब असतील त्यांना मदत होतील. आणि हा उत्सव मला वाटते हा महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगभरात होतो. हा गणेशोत्सव असंच सातत्याने राहिलं पाहिजे, त्यांचं पावित्र्य राखलं पाहिजे, अशी आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही सर्व गणेश भक्तांना संदेश देत आहोत.
आर्थर रोडच्या विघ्नहर्त्याचा जय विघ्नहर्ता, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ईशान कोणाची? मामा की
हर्त्याचा आर्थर रोडच्या विघ्नहर्त्याचा जय.
ईशान कोणाची? जय विघ्नहर्ता. उंदीर मामा की.